राष्ट्रीय समाज पक्ष अहिल्यानगर पदाधिकारी आढावा बैठक व पदग्रहण सोहळा संपन्न. शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी राष्ट्रीय समाज पक्ष अहिल्यानगर उत्तर जिल्हा आढावा बैठक, नवीन कार्यकारिणी निवड, राष्ट्रनायक महादेवजी जानकर राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष, काशीनाथ शेवंते प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र आणि ज्ञानेश्वर सलगर मुख्य महासचिव महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानं अहिल्यानगर उत्तर श्रीरामपूर येथे पदग्रहण सोहळा आढावा बैठक व्हीआयपी गेस्ट हाऊस या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर प्रल्हाद पाटील, प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, तसेच सय्यद बाबा शेख, राज्य कार्यकारिणी सदस्य, रासप आशुतोष जाधव, युवक आघाडी उत्तर महाराष्ट्र, त्याचप्रमाणे सुवर्णाताई जराड, महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र, नानासाहेब झुंदारे, माजी जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर या मान्यवरांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. यावेळी डॉक्टर प्रल्हाद पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की आपला पक्ष गरिबांचा पक्ष असून आपल्या गरीब कार्यकर्त्यांना बळ देणं, सक्षम करणं, तसेच आपल्या चौकात आपल्या अवकात कशी वाढेल हा महत्वाचा संदेश राष्ट्रीय अध्यक्षांनी दिला. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जमाफी नको, कारण कर्जमाफीनं वित्तीय संस्था तोट्यात जातात. वन नेशन वन एज्युकेशन, जातीनिहाय जनगणना, सध्या चालू असलेल्या अतिक्रमणात विस्थापित झालेल्यांचं पुनर्वसनाबाबत सरकारकडे पाठपुरावा करणार असून राष्ट्रीय अध्यक्षांना याबाबत लक्ष देण्याकामी सुचविणार असल्याचं सांगितले. यावेळी सय्यद बाबा शेख, राज्य कार्यकारिणी सदस्य यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की पश्चिम महाराष्ट्र, कोकण परिसरातील निवडी झालेली असून अहिल्यानगर जिल्ह्यातील निवडी होत आहेत आणि तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं कराल, शोषित आणि वंचित समाजाला न्याय मिळवून द्याल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली. यावेळी अहिल्यानगर पदाधिकारी निवड करण्यात आली. नंदकुमार खेमनर जिल्हा अध्यक्ष, शिवाजीराव खेडेकर जिल्हा उपाध्यक्ष, नानासाहेब जोधारे जिल्हा संपर्क प्रमुख, एडेमामा जिल्हा अध्यक्ष कलावंत आघाडी, सुवर्णाताई गिरे अहिल्यानगर उत्तर जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी, सचिन भाऊ लाटे श्रीरामपूर शहर अध्यक्ष, अण्णासाहेब मुंजाळ श्रीरामपूर तालुका अध्यक्ष, वंदनाताई आढाव अध्यक्ष श्रीरामपूर तालुका महिला आघाडी, गोरक्षनाथ हासे अध्यक्ष अकोला तालुका, गणेश राशीनकर अध्यक्ष जिल्हा युवक आघाडी, इनायत अत्तार जिल्हा अध्यक्ष प्रसार माध्यम मीडिया. वरील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात येऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. ॲडव्होकेट आशुतोष जाधव यांनी आढावा बैठकीस उपस्थित आजी माजी पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
राष्ट्रीय समाज पक्षाचा राष्ट्रीय समाज पक्षाचा महादेव जानकर साहेब, आप आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
महादेव जानकर साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.